बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण सातवे. मी तिसरीत गेलो. आता मला चांगलं लिहिता वाचता येत होतं. मला आईचा पत्ता माहीत होता. रात्रंदिवस मी अभ्यास करीत होतो. दुधापासून ते दळणापर्यंत सगळी कामं करून थकत होतो. हिवाळ्याचे दिवस होते. आता सुशीला मावशी घरीच राहणार होती, कारण रमेश काका घरीच येत होते. मावशी आल्यापासून मला आधार मिळाला. माझ्या अंगावर कामाचा बोजा जरी जास्त पडला तरी प्रेमाचा वर्षाव तेवढाच पडत होता. मला जिनं तीन महिन्यांचा असताना दूध पाजलं ती जिजी पण आता घरात आली. मला ती फारच आवडत असे, कारण तिला मुलगाच नव्हता. जिजी माझ्यावर खूप प्रेम करीत असे. जिजी आल्यापासून मी तिच्याजवळच झोपू लागलो. मला आईची आठवण येई, कारण मावशी आली होती. कधी कधी मला वाटत असे की पंख असते तर मी आईला बघायला भरारी मारून गेलो असतो. तिसरीच्या वह्या पुस्तकं घेणं भाग होतं, पण काय करणार? मला मावशीला त्रास देणं आवडत नव्हतं, कारण ती सगळ्यांसाठी झटत होती. तिच्या एकटीवरच तर सर्व घर होतं. रमेश काका सर्व घराला पुरवत असे. तिच्यासाठी तिनं कधी स्वार्थ बघितला नाही. सगळ्यांकडं तिचं लक्ष होतं. कुणाचे कपडे फाटले, कुणाला काय कमी आहे हे तीच बघे. मी आजोबांना म्हणालो, मला पुस्तकं घेणं भाग आहे. तर ते म्हणाले, माहीत आहे, फार शहाणा होणार आहेस तू. तुझ्या मायेनं गाठोडं पाठवलं नाही, आईकडं जाऊन माग. मी रडत रडत कोपऱ्यात बसलो. मला रडू आवरत नव्हतं, कारण आता मला चांगलं कळत होतं. तसेच डोळे पुसून मी काकांच्या खोलीमध्ये गेलो. संध्याकाळची वेळ होती. काकांना माझं बोलणं फार आवडत असे. त्यांचे पाय दाबण्याकरता ते मला नेहमी बोलवत असत. पाय दाबत माझ्याशी गप्पा मारत बसत. ते झोपत असत आणि माझं पाय दाबणं चालूच असे. माझे हात दुखत असत, पण मी पाय दाबण्याचं बंद करीत नसे. नंतर मला ते पैसे देत. काकांच्या खोलीत गेल्यावर ते म्हणाले, किशोर, पाय दाब ना. मला त्यावेळेस गुरुजींनी बोलावलं होतं, परंतु मी गेलो नाही. मी पाय दाबण्यास सुरुवात केली, कारण मला आज काकांकडून पुस्तक घ्यायचं होतं. मी काकांना पाय दाबतानाच भीत भीत म्हटलं, काका आज मला पैसे नकोत. तर काका म्हणाले, का मी म्हणालो, मला पुस्तकं वह्या घेऊन द्या. आणि मी म्हणालो, यापुढं पैसे न घेता मी पाय दाबीन. काका पटकन उठले आणि मला जवळ घेऊन बोलले, अरे किशोर, तुझं बोलणं मला आवडतं म्हणून पाय दाबण्यास बोलावतो. तू पाय दाबतोस म्हणून मी तुला पैसे देत नाही. तू आल्यानंतर तेवढंच मला चांगलं वाटतं. ते म्हणत, तुझी आई किती चांगली होती, तिचं एक वेळेस तरी दर्शन घ्यावं असं वाटतं, ती किती महान आहे. हे ऐकून मी काकावर चिडलो व म्हणालो, नाही काका, ती आई नाही, मला सोडून गेली ती, ती ती फार वाईट आहे. मला काका म्हणायचे, नाही नाही किशोर, तुझी आई फार चांगली आहे. ती या दुनियेपासून दूर गेली असली तरी ती एक पत्नी म्हणून जगते आहे. नाहीतर तुझ्या मावशीसारखं येथे राहून तिला तुझ्या घरच्यांना पुरवावं लागलं असतं, वडिलांच्या हवाली पैसे करावे लागले असते, भावांना सांभाळावं लागलं असतं. तू बघतोस हा बाळू किती रडतो, पण भावामुळं मावशीला त्याच्याकडे लक्ष देता येत नाही. आजोबाचं करावं लागतं. ती स्वतःला पण काही खात नाही. शेवटी या बायकांच्या हातात काय असतं माहिती आहे तुला? मी म्हणालो, काय? तर काका म्हणाले, लाथा, तू जिजीला बघतोस ना, तिचा नवरा असताना तिचा काय रुबाब होता. आता तिचा वाडा असून पंचवीस एकर जमीन असून काल तुझा आजोबा तिच्या अंगावर धावून गेला होता. तुझी आजी आता तिला वांज म्हणते. आजपर्यंत भावाकरता जगली तर तिला काय मिळालं? लाताच मिळाल्या की नाही? तूच सांग, तिला जेवण्यास वेगळे देतात का? आता तर ती कमावत नाही, ती आता म्हातारी झाली. आज तिचा नवरा जिवंत असता तर? तसंच तुझ्या मावशीचं आहे. यापेक्षा तुझी आई या नरकापासून दूर राहते हे किती चांगलं झालं. मी म्हणालो, ती मला घेऊन का जात नाही मग? तर काका म्हणाले, तू थोडासा मोठा हो, मी तुला तिच्याकडे घेऊन जाईन. मला फार चांगलं वाटलं. मला काकाने आठ रुपये दिले पुस्तक आणि वह्या आणण्यासाठी. दुसऱ्या दिवशी मंगळवार होता. त्या दिवशी नेरल्याचा बाजार असतो. सकाळी शाळेला गेलो. गुरुजींना विचारून मी बाजारात पुस्तकं व वह्या आणायला गेलो. शाळा सुटल्याबरोबर मी पळत पळत काकांच्या खोलीमध्ये गेलो तर ते निघून गेले होते. मावशी देखील त्यांच्याबरोबर गेली होती. मी उदास झालो. मला त्या दिवशी करमत नव्हतं.
त्या दिवशीच आजोबांचे वीस रुपये हरवले होते. खिशामधून कोणीतरी चोरले होते. आजोबांनी माझी पिशवी उघडून बघितली. त्यात पाठ्यपुस्तक व एक वही आणि एक रुपया दिसला. मला आजोबांनी न विचारता मारण्यास सुरुवात केली आणि म्हणू लागले, माझे पैसे चोरले. सगळे माझ्याकडे एकटक बघत होते. आजीनं सोडवलं, तिनं पण मारलं. मला काहीच बोलू दिलं नाही. मी रडत रडत परसावर जिजीकडे गेलो. जिजीला सर्व सांगितलं. जिजी घरी आली. भांडण सुरू झालं. ते पैसे अंकुश मामानं चोरलं होतं. मामी पण म्हणाल्या, अंकुश मामाकडे मी सकाळी वीस रुपये पाहिलेत. आजीनं ते ऐकल्याबरोबर मामाला मारण्यास सुरुवात केली आणि म्हणाली, माझा मुलगा तसा नाही, याच पोरानं चोरले असतील. आजीचं आणि जिजीचं भांडण सुरू झालं. आजी म्हणाली, एवढा लाडका आहे तर घेऊन का जात नाही? त्याला कशाला आमच्या उरावर ठेवला आहे? जिजीला राग आला. मलाच बदडत ती म्हणाली, मेल्या, तू लहान असताना का मेला नाहीस? माझ्या जीवाला ताप झालाय. ती रांड तुला इथं सोडून गार बसली आपल्या याराजवळ. ती म्हणाली, तुला उद्या तुझ्या आईजवळ नेऊन सोडती. मी दिवसभर घरी आलो नाही. जिजीजवळच परसावर होतो. मला आवाज दिला, किशोर किशोर म्हणून, पण मी घरात गेलो नाही. काकांनी व मावशीनं विचारलं, किशोर कुठे गेला? तितक्यात आजोबा म्हणाले, पाटील तुम्हाला काय सांगू, त्यानं माझ्या खिशातून वीस रुपये चोरलं आणि पुस्तक आणली. आजी तितक्यात म्हणाली, मेल्याला खूप मारलं, सकाळपासून घरी आला नाही. काका म्हणाले, मी त्याला पैसे दिले होते पुस्तक आणण्यासाठी, विचारा सुशीलाला. मावशी हातपाय धुत म्हणाली, हो, माझ्यासमोरच आठ रुपये दिलेत. आजीनं रडण्यास सुरुवात केली. मावशी व आजी परसावर आल्या. रात्रीचा आठ वाजलं होतं. मी चिमणी लावून कोपऱ्यात अभ्यास करीत बसलो होतो. आजीनं दुरूनच आवाज दिला. मला आवाज ऐकू न आल्यासारखं मी करीत होतो. आजी व मावशी परसात आल्या. मावशीला बघताच पुस्तकं खाली टाकून दिली. तिच्याकडं पळत गेलो. तिनं मला कुशीत घेतलं व रडत रडत म्हणू लागली, तू कोणतं पाप केलंस आणि या घरात जन्म घेतलास? माझ्या आईला शिव्या देत होती. रांड धगड्यासाठी पोराला सोडून गेली. कशाला हळजलं ग? म्हातारपणी तडपून मरशील. धगड्यानं हाकलून दिल्यावर कळेल तुला. आजी म्हणत होती, का रे किसऱ्या, माझ्याशी बोलत नाहीस? मला तिनं ओढून घेतलं. मला म्हणाली, माझं चुकलंय, माझ्याच पोरानं पैसे चोरलं होतं, तू नव्हतंच चोरलं. तुझा जलू मोठ्या घरात व्हायला हवा होता. असं म्हणून ती मला घरी घेऊन गेली. एकदा सर्वजण घरी होते. बेबी मावशी, रंभा मावशी ह्या पण घरी होत्या. उन्हाळा होता. मावशी शेत घेणार होती. त्या दिवशी काका व मावशी रुपयांचा गट्टा घरी ठेवून परगावाला गेले. बरोबर चार वर्षांचं बाळ होतं. त्या रात्री आजोबा अंगणात झोपले होते. सर्व ओसरीवर झोपले होते. मी जिजीजवळ झोपलो होतो. रात्री अचानक धाड धाड उड्या मारल्याचा आवाज आला. मामा उठले. त्यांना चार पाच जण मिळून मारत होते. आम्ही सर्वजण उठून बसलो. मी ओसरीजवळ लपून बसलो. माझ्यासमोरच जिजी उभी होती. तिला दंडे मारत होते. मी मोठ्यानं चिरकलो. मला पण मोठ्यानं दंडा मारला. मी नंतर गप्प बसून बघत होतो. बाहेर बंदुकीचा आवाज येत होता. जवळजवळ चाळीस माणसं घरात घुसली. मी चिमणीसारखा कोपऱ्यात बसून एकटक बघत होतो. एकजण रंभा मावशीच्या गळ्यातलं सगळं काढून घेत होता. एकजण लक्ष्मणला विचारत होता, घरात कुठं काय आहे ते ठेवलंय ते सांग. पण त्याला काहीच माहीत नव्हतं. तो बिचारा पाहुणा म्हणून कालच आला होता. त्याला ज्वारीच्या अंबारीकडे घेऊन गेले व मारू लागले. सगळीकडे वातावरण शांत होतं. अचानक शिट्टी वाजता सर्वजण पळाले. जाताना घराचं दार आपटून गेले. सकाळ झाली. सर्व एकत्र झालो. आजोबांना खूप मार लागला होता. मामाचा पंचा फाटला होता. जिजीला मुक्का मार लागला होता. आजीच्या भावाला खूप लागलं होतं. चोर घराच्या बाहेर जाता सर्वजण मोठमोठ्यानं रडत होते, हळहळत होते. सर्वजण बघायला आले होते. आजोबा मरता मरता वाचले. त्या चोरांनी तोंडाला काळं लावलं होतं व रुमाल बांधले होते. त्यामुळे ते ओळखून येणं शक्य नव्हतं. तितक्यात पोलीस आले. सर्व चौकशा चालू झाल्या. दोन दिवसांनी सर्व मावश्या घरी आल्या. करमाळ्याची मावशी, काका, त्यांची मुलं आली होती, पण तू सुशीला मावशी आली नव्हती. घरात वेगवेगळी बोलणी चालू होती. मावशीला पळवून घेऊन गेले, तिला मारून टाकलं अशी बोलणी चालू होती. एक दिवस मावशी आली, पण रमेश काका आले नाहीत. रमेश काका दुसऱ्या दिवशी येणार होते. सगळे आले होते, पण माझ्या आईचीच कमी होती. सगळे तिच्यासाठी रडत होते. जिजीनं ठरवलं तिला जाऊन आणायचं. सगळ्यांना माहीत होतं की सगळे मेले तरी ती येणार नाही. तरी पण जिजी म्हणाली, मी जाऊन बघते.
मला फार आनंद झाला. जिजी सोनपेठला गेली. मी इकडे देवाची प्रार्थना करत होतो. म्हसोबाला जाऊन मी नवस केला की आई आली तर पाच रुपयांचं पेढं वाटीन. मी आतुरतेनं आईची वाट पाहत होतो. आईबरोबर माझा लहान भाऊ देखील येणार होता. दुसऱ्याच दिवशी जिजी परत येणार होती. त्या दिवशी आजीनं मला नटून तटून नवे कपडे घातले. मी परसावर जाऊन वाट पाहत होतो. मामा बैलगाडी घेऊन आईला आणण्यासाठी म्हणून वरकुट्याला गेला होता. मी पाखरासारखा वाट बघत होतो. दुरून एक गाडी येत होती. गाडी जशी जशी जवळ येईल तस तसा मी उड्या मारत होतो. त्या गाडीत फक्त मामा होते. ते म्हणाले, किसऱ्या, तुझी आई आली नाही, चल घरी. मामा कंटाळून कंटाळून आले होते. मी मामाबरोबर परसाहून घरी आलो. सगळेजण त्याला म्हणत होते, अजून तू थांबायला पाहिजे होतास. तरी पण मला विश्वास होता. मी अंगणामध्ये जिबल्या खेळत होतो. तो पोरींचा खेळ. त्या गल्लीत मुली जास्त होत्या. मी मुलींबरोबर खेळत असे, मुलींसारखाच बोलत असे. मी खेळत असताना अचानक जिजीचा आवाज आला. मी धावत धावत जिजीकडे गेलो. जिजीबरोबर एक सुंदर लांब नाकाची गोरी पान स्त्री होती व तिच्याजवळ एक लहान मुलगा होता. मी तिच्याकडे न जाता घरात पळालो. मोठमोठ्यानं ओरडू लागलो, बाई आली, बाई आली. सगळेजण आनंदानं बाहेर आले. आईच्या अंगावरून भाकरी ओवाळून टाकली. मी आईला बाई म्हणत असे, कारण घरात तिला सर्व बाई म्हणत असत. आईनं आधी मला जवळ घेतलं आणि रडू लागली. माझ्या बाजूला माझा भाऊ होता, त्याचं नाव दीपक. घरातलं सगळेजण रडू लागले. सगळा गाव माझ्या आईला बघण्यासाठी आला, कारण सात वर्षानंतर ती आली होती. सगळे तिला शांता शांता म्हणत होते. आईनं माझ्यासाठी नवीन कपडे आणले होते. तिनं मला नवीन कपडे नेसवून तेल लावून भांग पाडला. माझ्या चेहऱ्यावर एक तजेला दिसत होता. सगळेजण म्हणत होते, बघ शांता, तू येताच पोरगा किती फुलला आहे ते. मी पळत पळत गुरुजींकडे गेलो. मला बघताच गुरुजी म्हणाले, काय किसऱ्या, आज लई चांगला दिसतोस, काय भानगड हाय? मी पटकन म्हणालो, बाई आली. गुरुजींना विश्वास वाटत नव्हता, पण माझा चेहरा सांगत होता की आज माझ्या अंगावरून आईचा हात फिरला आहे. गुरुजींना घेऊनच मी आलो. गुरुजींना पाहताच आई सर्व स्त्रियांमधून उठली व गुरुजींकडे आली. ते म्हणाले, अगं शांते, तुला काय बोलू, याच्यासारखा पोरगा सोडलास आणि त्याचं तू हाल केलंस. आईचं मन तुला नाही काय?
आईचं डोळं भरून आलं. ते डोळं सरळ सरळ किती काहीतरी तिची मजबुरी सांगत होते. गुरुजी म्हणाले, जाऊ दे, रडू नकोस, फार चांगलं केलंस तू, माझ्या मनाला शांती मिळाली. संध्याकाळ झाली. सर्वजण एक एक करून उठून जात होते. आम्ही सर्वांनी जेवण केलं. झोपण्याची वेळ झाली, पण कोणी झोपत नव्हतं. सर्व गप्पा मारण्यात रंगले होते. पाचही बहिणी खूप दिवसांनी एकत्र आल्या होत्या. मला झोप येत नव्हती. माझा छोटा भाऊ आईजवळच होता. तो मला आईजवळ येऊ देत नव्हता. तो आईचं दूध अजून पित होता. मला आठवत नव्हतं की मी कधी आईचं दूध प्यायला आहे. लहान भाऊ मला आईच्या जवळ येऊच देत नव्हता. आईनं मला जवळ घेतलं तेव्हा तो अचानक आईच्या अंगावर धावून आला आणि तिला मारू लागला. मला दूर करण्यास सांगू लागला. आई मला म्हणाली, किशोर तू खेळण्यात जा. मी बाहेर आलो आणि रडत बसलो. मला वाटत होतं किती दिवसांनी माझी आई मला मिळाली आणि तिच्याजवळ मी बसू शकत नाही. माझं एकच स्थळ म्हणजे पिंपळाजवळचा म्हसोबा. माझा त्याच्यावर फार विश्वास होता. आईला येऊन दहा दिवस झाले, पण का कुणास ठाऊक तिनं मला जास्त जवळ घेतलंच नाही. पण मला वाईट वाटलं नाही. मी तिला बघितलं तरी मला फार चांगलं वाटत असे. दूर बसून मी आईकडं सारखा एकटक बघत असे. तेव्हा आई म्हणायची, मेल्या का रे बघतोस माझ्या लेकीकडे एकटक, नजर लागल माझ्या लेकीला. माझ्या आई म्हणाली, बघू दे ग माझ्या लेकराला, किती दिवसांनी मला भेटला तो. मला फार चांगलं वाटलं. माझ्या आईनं मला लेकरा म्हटलेलं. माझ्या आईची भाषा फार सुंदर होती, त्यामुळं मी बोलण्यास लाजतच होतो, कारण माझी भाषा खेड्यातली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.